श्री स्वामी समर्थ. दीपावली विशेष सेवा दोन हजार पंचवीस. दीपावली पर्वकाळ तेरा दहा दोन हजार पंचवीस ते तेवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत. आरोग्याची दीपावली. दीपावली पर्वकाळात पंचगव्य तसेच श्रीनिवास सुगंधी उटण्याने स्नान करावे. वर्षभर वापर केल्यास अतिउत्तम. दररोज सायंकाळी तुळशी पूजनानंतर देवासमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून सद्गुरू दशांग धूप लावावा. तसेच परिसरात साधे गोमूत्र शिंपडून व श्री गंगा गोदावरी जल शिंपडावे. सायंकाळी घरात सात्विक वातावरण ठेवावे. टी व्ही, टेप बंद ठेवावेत. घरासमोर, देवासमोर तसेच तुळशीसमोर रांगोळ्या काढाव्यात तसेच पणत्या लावाव्यात. श्री लक्ष्मी मातेच्या कृपाप्रसादाची तसेच आर्थिक प्रगतीची दीपावली. दीपावली सेवेचे पर्वकाळ दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस ते तेवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत. दीपावली पर्वकाळात रोज सकाळी पुढील प्रमाणे सेवा करावी. दररोज अभ्यंग स्नानानंतर सकाळी देवपूजेत परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर, मूर्ती नसेल तर फोटोवर श्रीसूक्त व पुरुषसूक्त वाचून अभिषेक करावा व महाराजांच्या मूर्तीला हिना अत्तर लावावे. दररोज कुलदेवतेच्या टाकावर श्रीसुक्ताचा अभिषेक करावा व कुंकुमार्चन करावे. दीपावली पर्वकाळात रोज सायंकाळी पुढीलप्रमाणे सेवा करावी. सर्वप्रथम परम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पंचोपचार पूजन करून श्री स्वामी समर्थ स्तवन तसेच एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. परिसरशुद्धी संरक्षण तसेच अलक्ष्मी निसारण होण्याकरिता श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती व पिवळी मोहरी एकत्र हातामध्ये घेऊन त्यावर अकरा वेळा श्री वल्गासूक्त व श्री कालभैरव अष्टक म्हणून आपल्या घरात तसेच घराच्या आजूबाजूला टाकावेत. वरील सेवा झाल्यानंतर दोन कमळगठ्ठ्याचे मणी हातात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, सोळा वेळा षोडशी मंत्र म्हणावा व मणी प्लास्टिक डब्यात जमा करून ठेवावे. यज्ञ हवन. दीपावली अमावस्येच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे राहिलेले दोन मणीची सेवा झाल्यानंतर घरात एखाद्या लोखंडी पाटीवर यज्ञकुंड पेटवावे. देवासमोर लावलेल्या दिव्याचा अग्नी घ्यावा. प्रज्वलित झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा या सर्व मंत्रांनी गाईच्या तुपाने स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा.
तोपर्यंत डबीतील सोळा कमळगठ्ठ्याचे मणी गाईच्या तुपात भिजत ठेवावे. वरील मंत्राच्या स्वाहाकारानंतर कमळगठ्ठ्याच्या प्रत्येकी एक मणी घेऊन कमलात्मक मंत्राने यज्ञात स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा, हवन करावे. असे सर्व सोळा मणीचे हवन करावे. श्री नारायणी पोटली किंवा श्री लक्ष्मी नारायणी पोटली विशेष सेवा. दीपावली संचात आपणास श्री लक्ष्मी प्राप्ती कारक कवड्या, सफेद गुंजा, गोमतीचक्र आणि श्री गुरुपीठातील प्रसादरूपी श्री लक्ष्मी प्राप्तिकारक रुपयाची नाणे व इतर लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तूसह अखंड लक्ष्मी प्राप्तीकरिता श्री लक्ष्मी मातेस प्रिय असलेली एक नारायणी पोटली दिलेली आहे. ती अमावस्या दिवशी श्री लक्ष्मी कुबेर पूजन झाल्यानंतर श्री नारायणी पोटली हातात घेऊन खालील सेवा करावी व सकाळी तिजोरीमध्ये ठेवावी. पोटलीवरती सेवा. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, श्री कमलात्मक मंत्र एक माळ, श्री सुक्त व पुरुष सुक्त एक वेळा किंवा सोळा वेळा. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थिरता, मानसिकता शांती, उन्नती होते. श्री स्वामी समर्थ.